आपण पाहतोय बांगलादेशमध्ये सध्या अराजकता निर्माण झालेली असताना आता sheikh hasina यांनी राजीनामा दिलेला आहे. याआधीच आंदोलकांनी राजीनामा देण्याची त्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली होती आणि त्यानंतर sheikh hasina यांनी राजीनामा दिल्यानंतर ढाका सोडलेला आहे. ही सुद्धा अपडेट आता समोर येते. मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून या ठिकाणी आंदोलन सुरू असताना अनेक ठिकाणी हिंसाचाराच्या घटना घडलेल्या आहेत. शंभर पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झालेला आहे आणि अद्याप सुद्धा अशीच परिस्थिती सध्या बांगलादेशमध्ये आहे. त्या पार्श्वभूमीवरती sheikh hasina यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आंदोलकांनी केलेली होती. त्यांनी पायउतार व्हावं असं आंदोलकांचं म्हणणं होतं आणि त्यानंतर आता त्यांनी राजीनामा दिलेला आहे. ढाका सुद्धा सोडल्याची माहिती समोर येते. हजारो लोकांनी या ठिकाणी आंदोलन केलेले आहेत. रस्त्यावरती उतरून आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सुरू आहे. सतीश ढगे माजी लष्कर प्रमुख सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. सतीशजी, बांगलादेशमध्ये हिंसक आंदोलन सुरू आहे, त्या पार्श्वभूमीवरती sheikh hasina यांनी राजीनामा दिलाय. आता त्यानंतर बांगलादेशमधली काय परिस्थिती असू शकते?
नक्कीच तृप्तीजी, सकाळी तुमच्या चॅनलवरच मी विश्लेषण करत होतो आणि त्यावेळेसच ही चर्चा आपली त्या ठिकाणी झाली की खरोखर बांगलादेशमध्ये जे आहे एक प्रकारचं अराजक त्या ठिकाणी पसरलेलं आहे आणि असंतोष खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वाढतोय. मागच्या काही दिवसांच्या घटना जर आपण पाहिल्या तर एका बाजूला विरोधक आणि त्यातल्या त्यात पाकिस्तानची फूस असणाऱ्या काही संघटना या ठिकाणी त्या ठिकाणी हिंसाचार हिंसाचाराच्या घटना त्या ठिकाणी होतच होत्या, पण दुसऱ्या बाजूला आवामी लीग ही sheikh hasina यांची जी पार्टी आहे त्यांचे सुद्धा समर्थक आता रस्त्यावर उतरले आणि त्याच्यामुळे हिंसाचार जो आहे मोठ्या प्रमाणावर वाढला. खरं पाहिलं तर मागच्या पंधरा वर्षांपासून sheikh hasina त्या ठिकाणी प्रधानमंत्री याच्यात होत्या आणि प्रधानमंत्री असताना सुद्धा पंधरा वर्षानंतर हा सर्वात मोठा एक प्रकारचा जो आहे राजकीय खतरा, राजकीय चॅलेंज त्यांना त्या ठिकाणी फेस करावं लागतंय आणि याच दबावाखाली त्यांना राजीनामा द्यावा लागला. एवढंच नाही तर त्यांच्या प्रधानमंत्र्याच्या एक प्रकारे निवासस्थानामध्ये आंदोलक घुसलेले आहेत आणि sheikh hasina त्यांच्या बहिणीसोबत ऑलरेडी ढाका त्यांनी लेफ्ट केलेलं आहे, त्यांनी त्या ठिकाणी सोडलेलं आहे आणि हेलिकॉप्टरच्या माध्यमातून अशी बातमी येते की जवळचं राष्ट्र, मित्र राष्ट्र ज्या ज्यांच्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत अशा भारतामध्ये या sheikh hasina येण्याची शक्यता, दाट शक्यता त्या ठिकाणी वर्तवली जाते. एकूणच आपण जर पाहिलं तर मागच्या काही काळामध्ये भारताची जी शेजारी राष्ट्र आहेत ज्यामध्ये मुख्यत्वानं मी म्हणेल की श्रीलंका आहे, श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्षाचं उदाहरण घ्या किंवा अफगाणिस्तानमधली सगळी परिस्थिती पहा, तिथे सुद्धा आंदोलक जे आहे राष्ट्राध्यक्षांच्या घरात त्या ठिकाणी घुसले होते आणि मोठ्या प्रमाणावर हिंसाचार घडला होता. अशीच काहीशी परिस्थिती बांगलादेशमध्ये होतीये आणि त्याला कंट्रोल करण्यासाठी माझ्या मते आता तिथे मार्शल लॉ, मिलिटरी रूल त्या ठिकाणी लावण्यात येईल, कारण ऑलरेडी तिथले लष्कर प्रमुख यांनी तिथल्या वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्टीच्या प्रमुखांशी चर्चा केलेली आहे आणि त्यातून आता सरळ सरळ बांगलादेशची वाटचाल ही मिलिटरी रूलकडे आहे, मार्शल लॉ कडे आहे असं जर आपण म्हटलं तर ते आज घडीला तरी आपल्याला चुकीचं वाटू नये.
ढगेजी, खरं तर भारत हा बांगलादेशचा मित्र राष्ट्र आहे. sheikh hasina यांनी ढाका सोडलेला आहे, यानंतर त्या भारतात येऊ शकतात किंवा कोणत्या देशात जाऊ शकतात, काय नेमकी शक्यता वाटते?
एक परिस्थिती जी आहे किंवा एक शक्यता ही नक्कीच भारतामध्ये येण्याची त्यांची आहे, यासाठी की जसं आपण पाहिलं की sheikh hasina यांचे पर्सनल लेवलवर सुद्धा भारत सरकारशी, त्याचबरोबर इथल्या वेगवेगळ्या प्रकारच्या नेत्यांशी, त्याचबरोबर डिप्लोमॅटशी चांगले संबंध त्या ठिकाणी आहेत. दुसरं, इमिजिएटली ढाकापासून काही मिनिटांच्या अंतरावर भारत त्या ठिकाणी असल्यामुळे ते सुद्धा एक जे आहे त्या ठिकाणी जमेची बाजू त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणूनच मला वाटतं की आतापर्यंतची sheikh hasina यांची कारकीर्द आपण त्या ठिकाणी पाहिली आणि एक प्रकारे त्यांच्या सरकारचं भारत धार्जिनं धोरण आपण जर पाहिलं तर अशी दाट शक्यता आहे की ते भारतामध्ये त्या ठिकाणी येतील. दुसरी गोष्ट, वेळोवेळी जर अशा प्रकारे संकटात असणाऱ्या काही राजनेत्यांना जे आहे भारतानं याआधी सुद्धा एक प्रकारे जे आहे त्यांना सपोर्ट केलेला आहे म्हणा किंवा एक प्रकारे जे आहे त्यांना आश्रय दिलेला आहे. संकटात असलेल्यांना आश्रय देणं ही जी आहे भारतानं आतापर्यंत पास्टमध्ये केलेली कृती आहे आणि त्याच अनुषंगानं sheikh hasina भारतामध्ये येतील आणि त्यांना काही काळासाठी इथे राजाश्रय दिला जाईल अशी शक्यता आज घडीला तरी दाट त्या ठिकाणी वाटतेय.
सतीश ढगेजी, श्रीलंकेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची अराजकता निर्माण झालेली होती आणि त्यानंतर हळूहळू अर्थव्यवस्था पूर्वपदावर आली. बांगलादेशमध्ये अतिशय बिकट परिस्थिती आहे, अनेक जणांचा मृत्यू झालेला आहे. sheikh hasina यांच्या राजीनाम्याची मागणी होती, त्यानंतर त्या राजीनामा देऊन देश सोडून जात असतील, तर यानंतर बांगलादेशमधलं आंदोलन शांत होण्याची शक्यता वाटते की काय परिस्थिती निर्माण होईल?
नाही, लगेच तर जे आहे बांगलादेशमधलं आंदोलन शांत होण्याची शक्यता मला त्या ठिकाणी वाटत नाही. म्हणजे फक्त sheikh hasina यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिला म्हणजे सगळा प्रश्न त्या ठिकाणी संपला असं मला वाटत नाही. कारण आपण मागच्या काही आठवड्यांपासून हे चालणारं जर आंदोलन त्या ठिकाणी पाहिलं तर त्याला नाममात्र कारण त्या ठिकाणी झालं कोटा रिफॉर्म्स, म्हणजे एक प्रकारे जे आहे तिथे तीस टक्के आरक्षण एकोणावीसशे एकाहत्तरचे जे स्वातंत्र्य सेनानीचे वारसदार आहेत त्यांना तीस टक्के सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याचं ते प्रकार प्रकरण त्या ठिकाणी होतं. तिथल्या सुप्रीम कोर्टने निर्णय दिला आणि त्याच्यानुसार त्या तीस टक्क्यांवरून ते आरक्षणाचं प्रमाण पाच टक्क्यांवर आणलं गेलं, plus two percent ethnic minority आणि ट्रान्सजेंडरला होतं. पण हा निर्णय घेतल्यानंतर सुद्धा जे आहे आंदोलन त्या ठिकाणी संपलं नाही, कारण या आंदोलनाचा मूळ एजेंडा जो होता तो कुठेतरी बांगलादेशच्या सरकारला खाली खेचणं, कुठेतरी अँटी नॅशनल ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी वाढवणं. म्हणून मी हे मानायला तयारच नाही की हे आंदोलन फक्त आणि फक्त तिथल्या विरोधी पक्षांद्वारे केले गेलेलं आहे किंवा तिथल्या जनतेचा हा उठाव आहे. याला पूर्णपणे पाकिस्तानच्या त्याचबरोबर काही इस्लामिक दहशतवादी संघटनांचा सपोर्ट त्या ठिकाणी आहे आणि छात्र शिबिर सारखं जमाते इस्लामी ही जी एक बँड टेररिस्ट ऑर्गनायझेशन आहे त्यांचा जो स्टुडंट विंग आहे ज्याला I S आयनं पाकिस्ताननं वेळोवेळी जे आहे खत पाणी घातलेलं आहे, त्या ऑर्गनायझेशनच्या त्या स्टुडंट विंगचा सुद्धा या आंदोलनामध्ये अत्यंत महत्वाचा रोल त्या ठिकाणी राहिलेला आहे. म्हणून फक्त sheikh hasina यांनी राजीनामा दिला म्हणजे लगेच हे संपेल असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी मिलिटरी रूल लागेल आणि मग एक प्रकारे या हिंसाचाराला थांबवल्यानंतर एक प्रकारे त्यांची आर्थिक एक प्रकारे जो आहे इकॉनॉमी स्थिर स्थावर त्या ठिकाणी केल्यानंतर मग तिथे निवडणुका होतात का, पुन्हा डेमोक्रेसी त्या ठिकाणी प्रस्थापित होते का, हे आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि या सगळ्या घटना काही एक दिवसात, दोन दिवसात, एक दोन आठवड्यात होणार नाही. याला कमीत कमी काही महिने ते काही एखादं वर्ष जरी लागलं तरी ते आपल्याला त्या ठिकाणी आश्चर्य वाटू नये.
सतीशजी, मला याच संदर्भातला प्रश्न विचारायचा होता. तुम्ही निवृत्त कर्नल आहात. आता sheikh hasina यांनी आपला राजीनामा दिल्यानंतर लष्कराच्या हातामध्ये देशाची सूत्र जातील, त्यानंतर लष्कर कोणती पावलं उचलेल हे सगळं आंदोलन शांत करण्यासाठी?
टॉपमोस्ट प्रायोरिटी तिथल्या लष्करासमोर किंवा कुठल्याही देशाच्या समोर लष्कराच्या समोर त्या ठिकाणी जी असणार आहे ती म्हणजे जो हिंसाचार त्या ठिकाणी उफाळलेला आहे त्या हिंसाचाराला पूर्णतः कंट्रोलमध्ये आणणं. एक प्रकारे जे आहे कंट्रोल ही टॉपमोस्ट त्या ठिकाणी प्रायोरिटी असणार आहे. खरं पाहिलं तर सरकारपेक्षा आज घडीला मिलिटरी जी आहे ती बेटर पोझिशनमध्ये आहे असं जर मी म्हटलं ते चुकीचं ठरू नये. ते यासाठी कारण हिंसाचार कशामुळे होतोय, एक तर जे आहे तिथले विरोधक आणि हे सगळे जे एलिमेंट्स आहेत त्यांचा सरकार विरोधी असणारा रोष, राग ही एक गोष्ट. पण त्याच्या दुसऱ्या बाजूला तेवढंच महत्वाचं आहे की आवामी लीग ही जी सत्ताधारी पार्टी आहे त्या सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा रस्त्यावर त्या ठिकाणी आलेले आहेत आणि विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष यांच्या कार्यकर्त्यामध्ये एक प्रकारे त्या ठिकाणी भांडण किंवा एक प्रकारे त्यामध्ये हिंसा.
सतीशजी, मी तुम्हाला थोडंसं थांबवते, उत्तर पूर्ण करूयात. मात्र महत्वाची अपडेट आता आपण पाहतोय, sheikh hasina यांचं चॉपर अगरतळामध्ये दाखल झालेले आहे. थोड्याच वेळापूर्वी आपण याच संदर्भामध्ये बोलत होतो की sheikh hasina नेमका ढाका सोडल्यानंतर कुठे जातील, त्या भारतामध्ये पोहोचलेल्या आहेत आणि या संदर्भातले अपडेट जाणून घेऊयात माझे सहकारी रामराजे शिंदे यांच्याकडून.
बिलकुल, भारताशी भारताशी sheikh hasina यांचे चांगले संबंध राहिलेले आहेत आणि दोन्ही देशामध्ये व्यापारसुद्धा चांगला राहिलेला आहे आणि म्हणूनच sheikh hasina कुठे जाणार तर साहजिकच आहेत की जवळचा देश जो आहे तो भारत आहे आणि विश्वासार्ह आहे आणि त्यामुळंच आगरतळा इथे चॉपर उतरल्याची आपल्याला माहिती मिळते. परंतु आता बांगलादेशची संपूर्ण सत्ता कोणाच्या हातामध्ये जाणार हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण सेनामध्ये सुद्धा म्हणजेच की लष्करामध्ये सुद्धा दोन गट निर्माण झालेले आहेत आणि ज्या पद्धतीनं जे लष्कर प्रमुख आहेत वकार यांनी पंचेचाळीस मिनिटांमध्ये राजीनामा द्यावा असं चॅलेंज केलं होतं, आव्हान दिलं होतं. त्यानंतरच्या या सगळ्या घडामोडी आहेत आणि कुठेतरी विद्यार्थ्यांना ढाल केली जाते का आणि विद्यार्थ्यांची ढाल करून हे संपूर्ण सरकार अस्थिर करण्यात आलेले का हा प्रश्न आहे. कारण मूळ मुद्दा जो आहे तो तीस टक्के आरक्षणाचा आहे आणि त्यामध्ये जे अपात्र लोक आहेत म्हणजेच की जे गुणवंत नाही आहेत अशांना सुद्धा संधी दिली जाते असं म्हणणं होतं आणि त्या आधारेच विद्यार्थ्यांचा हा संपूर्ण उठाव आहे. नोकरीमध्ये शिक्षणामध्ये जे आरक्षण मिळतं त्या संदर्भातचा हा उठाव आहे. परंतु हा उठाव कुठवर गेलेला आहे याची जी ठिणगी पडली होती ती ठिणगी आता ठेक थेट पंतप्रधानांच्या घरापर्यंत गेलेली आहे. संपूर्ण घराची नासधूस सुद्धा करण्यात आलेली आहे. ढाकामधले महत्त्वाचे जे चौक होते तिथे बाहेर प्रदर्शन करण्यासाठी बाहेर पडलेल्या लोकांनी तिथे हिंसाचार केलेला आहे. संपूर्ण बांगलादेश आता सध्या जळताना आपल्याला पा पाहायला मिळतोय आणि आर्मी जी आहे आर्मीसुद्धा हे कंट्रोल करण्याच्या मनस्थितीमध्ये आत्तापर्यंत नव्हते, कारण आर्मीसुद्धा एक प्रकारे sheikh hasina यांच्या विरोधामध्ये उभे राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि म्हणूनच sheikh hasina यांनीसुद्धा आता बांगलादेश सोडण्याचा निर्णय घेतल्याचं आपल्याला दिसून येते. परंतु सगळ्यात प्रमुख जे महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजेच की हे संपूर्ण कंट्रोल करणं आणि दुसरं म्हणजेच की आज आजच बांगलादेशकडून किंवा लष्कराकडून एक महत्त्वाचं निवेदन जे आहे ते जारी केलं जाऊ शकतं, जे की सरकारी चॅनल आहे किंवा पेपर आहे त्या माध्यमातून एक महत्त्वाची घोषणा केली जाऊ शकते आणि त्या घोषणेमध्ये पाहावं लागणार आहे की नेमकं सेना कोणती भूमिका घेते, की तात्काळ जे इतर पक्ष आहेत त्यांच्याशी त्यांच्याकडे नेतृत्व दिलं जाईल का सध्या लष्कराकडेच संपूर्ण बांगलादेशाची सत्ता असणार आहे. कारण आपण यापूर्वी पाहिलेलं आहे की पाकिस्तानमध्ये वारंवार अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत. बांगलादेश गेल्या काही वर्षापासून स्थिर होता, परंतु आता तो अस्थिर झालेला आहे. त्यामुळं जेव्हा जेव्हा सत्ता पालट होते तेव्हा तेव्हा लष्कराचे जे प्रमुख असतात तर ते सत्ता हात हातात घेतात. बांगलादेशमध्ये काय होते ते पाहावं लागणार आहे. लष्कर प्रमुखच सत्ता चालवणार का इतर जे पक्ष आहेत त्या पक्षांचे समन्वय करून पुन्हा राजकारण्यांच्या हातामध्ये सत्ता दिली जाणार हे बघावं लागणार आहे. परंतु हे जे लोन आहे विद्यार्थ्यांचं, तरुणाईचं, हे आरक्षणाच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून, नोकरीच्या माध्यमातून आता हिंसाचारामध्ये रूप घेतलेलं आहे आणि हे रूप जे आहे आता ते भडकतच चाललेलं आहे.
निश्चित रामराजे माझ्यासोबत असेच राहा. आपल्यासोबत निवृत्त कर्नल सतीश ढगे सुद्धा आहेत. सतीशजी, नुकतंच आपण या विषयावरती बोललेलो होतो की नेमकं sheikh hasina कुठे जाणार आहेत आणि तुम्ही सुद्धा म्हणालात की याची पूर्ण शक्यता आहे की त्या भारतामध्ये पोहोचतील आणि त्या भारतामध्ये आल्याची माहिती आता समोर येते आहे.
नक्कीच आपण जो कयास बांधला होता आणि ओव्हरऑल जी पोझिशन त्या ठिकाणी किंवा जी एक प्रकारची त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली होती त्या अनुषंगानं भारतामध्ये येण्याची शक्यता जास्त होती. आणि मी माझ्या विश्लेषणामध्ये सुद्धा म्हटलं की लगेच म्हणजे बांगलादेशच्या निकट असणारी जी राज्य आहेत त्या ठिकाणी येण्याची शक्यता जास्त आणि आपल्याला माहिती आहे की बांगलादेशच्या सीमांना लागूनच त्रिपुरा हे राज्य आहे आणि म्हणून त्या त्रिपुराची राजधानी आगरतलामध्ये sheikh hasina त्यांच्या बहिणीसोबत जे आहे त्या चॉपरमधून त्या ठिकाणी एक प्रकारचा राजाश्रय म्हणा किंवा सुरक्षेच्या अनुषंगाने त्या ठिकाणी पोहोचले असतील. नक्कीच आता येणाऱ्या काही मिनिटांमध्ये माझ्या मते बांगलादेशचे लष्कर प्रमुख त्या ठिकाणी ऑफिशियली पत्रकार परिषद घेतील आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सरळ सरळ त्या ठिकाणी जे आहे ते घोषणा या ठिकाणी करतील की सगळी परिस्थिती पाहता तिथली जी तिथले जे लोक आहेत जनतेनं जे आहे शांतता प्रस्थापित करण्यासाठी त्या ठिकाणी मदत करावी, हिंसाचार जो आहे त्या ठिकाणी सोडून द्यावा. आणि तोपर्यंत मला दाट शक्यता वाटते की मार्शल रूल, मिलिटरी रूल एक प्रकारे जे आहे लष्कराची सत्ता त्या ठिकाणी नक्कीच लष्कर प्रमुखांच्या हातामध्ये त्या ठिकाणी याच्यात येणार आहे. पण या सगळ्या गोष्टींमध्ये एक सगळ्यात मोठा धोका हाच असतो की लष्कर ज्यावेळेस सत्ता हातात त्या ठिकाणी घेतं इतक्या सहजासहजी जे आहे लष्कर ती सत्ता, म्हणजे मी फक्त बांगलादेश विषयी म्हणत नाही, तुम्ही एकूणच जगातल्या जे आहेत आतापर्यंतची वेगवेगळी उदाहरणं त्या ठिकाणी पहा, लष्करानं सत्ता हस्तगत केल्यानंतर सहसा त्यांच्या हातून इतक्या सहजासहजी ती लष्करातली सत्ता जात नाही. त्याला विरोध जो आहे लष्करातूनच किंवा हिंसात्मक मार्गानेच त्या ठिकाणी होतो आणि एकूणच जे आहे ही सगळी आणखीन किचकट प्रक्रिया बनत जाते. मला वाटतं बांगलादेशमध्ये येणाऱ्या काही महिन्यांमध्ये एखाद्या वर्षासाठी अशीच काहीतरी अराजकतेची परिस्थिती कंटिन्यू राहील, हीच परिस्थिती निर्माण होताना मला स्पष्टपणे दिसतंय.
निश्चित. सतीशजी, मी पुन्हा एकदा रामराजेंकडे जाते. रामराजे, त्रिपुराची राजधानीमध्ये sheikh hasina पोहोचलेल्या आहेत. त्या ठिकाणी एक सुरक्षित ठिकाण म्हणून आणि देशाच्या जवळचं सीमावर्ती भागातलं ठिकाण म्हणून सुद्धा त्या पोहोचलेल्या आहेत. यानंतर sheikh hasina दिल्लीमध्ये येऊ शकतात की त्यांना त्रिपुरामध्येच ठेवलं जाईल? आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या पंतप्रधान कार्यालयाकडून या संदर्भातली sheikh hasina यांना राजाश्रय दिल्याची माहिती दिली जाऊ शकते का?
बिलकुल, त्या आगरताळामध्ये पोहोचल्याची माहिती मिळते, म्हणजेच की भारतामध्येच त्या दाखल झालेल्या आहेत आणि यानंतर म्हणजेच की sheikh hasina भारतामध्ये दाखल झाल्यामुळं बांगलादेश आणि भारत यामध्ये आता पुन्हा इथून पुढचे जे राजकीय संबंध आहेत ते कसे असतील हा सुद्धा एक प्रश्न आहे. कारण भारतानं अद्यापही कोणतीही प्रतिक्रिया त्यावर दिलेली नाही आहे, पंतप्रधान कार्यालयाकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही आहे किंवा संरक्षण मंत्रालयाकडून सुद्धा कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही आहे. परंतु जर sheikh hasina जर भारतामध्ये आलेल्या आहेत तर याचाच अर्थ की जे बांगलादेशचे आता लष्करानं हा संपूर्ण ताबा घेतलेला आहे, तर मग इथला लष्कर प्रमुख जे आहेत ते पुढची भूमिका भारताबद्दल काय घेणार, कारण भारताचे आणि बांगलादेशचे व्यवहार आहेत त्याच्यावर सुद्धा हा परिणाम होणार आहे, जे मैत्रीपूर्ण संबंध आहेत त्याच्यावर सुद्धा परिणाम होणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची खातरजमा आणि दखल जी आहे ती सुद्धा आता परराष्ट्र मंत्रालय आणि त्याचबरोबर संरक्षण मंत्रालयाला आणि पंतप्रधान कार्यालयाला घ्यावी लागणार आहे. त्यामुळं sheikh hasina यांना राजश्रय दिला जाईल का हा सुद्धा प्रश्न आहे. आता पाहावं लागणार आहे की नेमकं केंद्र सरकार यामध्ये भारत सरकार कोणती भूमिका घेते. परंतु ज्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये वातावरण आहे, तीनशेपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालेला आहे, लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, हिंसाचार चालू आहे, चौका चौकामध्ये कर्फ्यू लावण्यात आलेला आहे. परिस्थिती ही कोणाच्याही हातात हातामध्ये नाही आहे. दैनंदिनच्या ज्या गरजा आहेत त्या वस्तूसुद्धा त्या गोष्टी घे घेण्यासाठी सुद्धा लोकांना बाहेर पडणं जिकरीचं चाललेलं आहे. संपूर्ण शिक्षण संस्था बंद आहेत, व्यवहार बंद आहेत, बिझनेस बंद आहेत. अशा पार्श्वभूमीवर आणीबाणीची परिस्थिती जी आहे ती बांगलादेशमध्ये आलेली आहे. म्हणूनच sheikh hasina यांना आपलं बांगलादेश जे आहे ते सोडावं लागलेलं आहे. अशा पार्श्वभूमीवर जर sheikh hasina भारतामध्ये आल्या आहेत तर याचा अर्थ पुन्हा बांगलादेशसोबत संबंध इथून पुढे भारताचे कसे राहतील आणि जे नवीन सत्ताधारी असतील बांगलादेशमधले किंवा लष्कर प्रमुख असतील त्यांच्यासोबत भारताचे संबंध कसे राहतील हे पहा पाहावं लागणार आहे.
निश्चित. रामराजे, sheikh hasina यांच्यासोबतचे भारताचे संबंध अतिशय मैत्रीपूर्ण होते, मात्र इथून पुढे बांगलादेश बरोबर आपले संबंध कसे असतील हा प्रश्न महत्त्वाचा आहे. मात्र जर त्या त्रिपुरामध्ये आल्या असतील तर अर्थातच आपल्याच देशाने त्यांना देशामध्ये येण्याची परवानगी दिली असणार हे सुद्धा निश्चित स्पष्ट होत आहे.
बिलकुल, केवळ sheikh hasina नाही तर त्यांच्या जवळच्या काही नातेवाईकसुद्धा आल्याची माहिती मिळते, कारण त्यांच्यासोबत त्यांची बहीणसुद्धा, sheikh hasina यांची बहीणसुद्धा असल्याची माहिती आपल्याला मिळते. म्हणजेच की एकंदरीतच sheikh hasina यांच्या कुटुंबियांना इथे आश्रय दिल्याला दिल्याची माहिती आपल्याला मिळते. परंतु या पार्श्वभूमीवर जरी इथे त्या भारतामध्ये दाखल झालेले आहेत तरीसुद्धा पुढे काय भूमिका घ्यावी हे सुद्धा आता देशाला, भारताला ठरवावं लागणार आहे. sheikh hasina यांच्या बाबतीमध्ये जर आश्रय दिला तर बांगलादेश यांच्यासोबतचे संबंध जे असतात ते आणखीन तणावले जाणार आहेत. त्यामुळं आश्रय देऊन आता पुढची आणखी कोणती भूमिका ठरवली जाते का ते पाहावं लागणार आहे. किंवा sheikh hasina भारतामध्ये आता उतरलेले आहेत, मग भारतामधून पुन्हा आणखी दुसऱ्या कोणत्या ठिकाणी जात आहेत का ते सुद्धा बघावं लागणार आहे. किंवा काही कालावधी वाट पाहून पुन्हा बांगलादेशला जाण्यासाठी काही प्रयत्न केले जात आहेत का ते सुद्धा आपल्याला इथून पुढच्या त्यांच्या संपूर्ण भूमिकेवरून स्पष्ट होणार आहे.
रामराजे, sheikh hasina यांच्यासोबत त्यांची बहीण आहे, इतर कुटुंबीय सुद्धा त्यांच्यासोबत भारतात आल्याची माहिती मिळते.
बिलकुल, कारण संपूर्ण पॅलेस जे आहे ते खाली करण्यात आलेले आहे, रिकामा करण्यात आलेलं आहे, जाळपोळ तिथे करण्यात आलेली आहे आणि लोक आत्महिंसाचार जे करणारे आहेत ते ते घरामध्ये घुसून हा संपूर्ण हिंसाचार केलेला आहे. त्यामुळे तिथे त्यांच्या कुटुंबियापैकी कोणीही नाही आहे, सर्वांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे, नेण्यात आलेलं आहेत आणि sheikh hasina यांच्यासोबत सुद्धा त्यांचे कुटुंबीय असल्याची माहिती मिळते. त्यामुळे संपूर्ण कुटुंब जे आहे ते देशामध्ये आल्याची माहिती मिळते.
निश्चित रामराजे, आणखीन काय अपडेट्स मिळतात? एक प्रकारे जर पाहिलं तर आता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, sheikh hasina भारतात आलेले आहेत आणि बांगलादेशशी संबंध भारताचे बिघडू नयेत यासाठी सुद्धा देशाकडून प्रयत्न केले जाणार आहेत. एकूणच काय भूमिका घेतली जाऊ शकते सरकारकडून?
बिलकुल, खरं तर जर अशा प्रकारे कोणी जर आश्रय मागितला असेल आणि ते पण म्हणजेच की जे बांगलादेशचे प्रमुख आहेत तर त्यांना आश्रय देणं हे कर्तव्य बनतं, कारण ही सद ही परिस्थिती जी आहे ती इंटरनल परिस्थिती आहे. जी सिच्युएशन आलेली आहे हिंसाचाराची ती अंतर्गत काही आरक्षणाच्या मुद्द्यामुळं आलेली आहे किंवा इतर कोणत्या देशाने देशाशी शत्रुत्व नाही आहे बांगलादेशचं किंवा कोणत्या देशाने हल्ला केलेला आहे असं पण नाही आहे. त्यामुळं अंतर्गत परिस्थिती ही निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीमुळं sheikh hasina.
रामराजे माझ्यासोबत असेच राहा. ज्येष्ठ पत्रकार जतीन देसाई सुद्धा आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. जतीनजी, खूप मोठी घडामोड सध्या आपल्या शेजारच्या राष्ट्रामध्ये घडत होती आणि त्यात आता sheikh hasina भारतामध्ये परतलेले आहेत. एकूणच भारताचे आणि बांगलादेशचे संबंध पाहता त्यांनी भारताचा आश्रय घेतलेला आहे. मात्र इथून पुढे नेमकी काय परिस्थिती असू शकते? भारताचे मैत्रीपूर्ण बांगलादेशसोबत ते संबंध तसेच राहतील की काय त्याच्यावरती परिणाम होण्याची शक्यता वाटते?
निश्चितच निश्चितच भारतात भारत आणि बांगलादेशच्या संबंधावर निश्चित याचा परिणाम होतील. त्याला दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे, sheikh hasina आणि भारत किंवा शेख हसीनाचे वडील शेख मुजीबुर रहमान आणि भारत, कारण बांगलादेशच्या स्वातंत्र्य आंदोलनात भारताचा मोठा वाटा होता, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि sheikh hasina गेल्या दोन महिन्यात दोनदा भारतात येऊन गेले. पहिल्यांदा त्या नरेंद्र मोदीच्या शपथविधीला आलेले आणि त्यानंतर बरेच द्विपक्षीय संबंधावर करार भारत आणि बांगलादेशात झालेले. आणि शेख हसीनाने राजीनामा देणं हे लोकशाहीसाठी योग्य नाही. लष्कराने सत्ता ताब्यात घेणं हे लोकशाहीसाठी खतरनाक आहे. बांगलादेशच्या लोकांच्या देखील हिताचं नाही, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि यातनं कुठेतरी बांगलादेशमध्ये शेख हसीनाच्या विरोधातले ज्या दोन पक्ष आहेत, बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी आणि जमात इस्लामी, या दोघांना मोठ्या प्रमाणात यातनं फायदा होऊ शकतो. आणि मुळातच जमात इस्लामी बांगलादेशची जी आहे ते पाकिस्तान बांगलादेशच्या स्वातंत्र्य आंदोलनात त्या पाकिस्तानच्या लष्करासोबत होते आणि मोठ्या प्रमाणात कत्लेआम करण्यात आलेली. एक अंदाज असा आहे की तीस लाख लोकांना मारून टाकण्यात आलेला आणि जवळपास दोन लाख महिलांवर बलात्कार करण्यात आलेला. अशा स्वरूपाचं जमात आणि बीएनपीचं ते परत एकदा एस्टॅब्लिश होऊ शकतील ही भीती आहे. आणि म्हणून बांगलादेशच्या हिताचं नाही, लोकशाहीच्या हिताचं नाही, भारताच्या हिताचं नाही, कारण यातनं भारत आणि बांगलादेशातल्या संबंधावर मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण होईल. बांगलादेशातनं मोठ्या प्रमाणात लोक भारताच्या आश्रयासाठी रेफ्युजी रेफ्युजी म्हणून येतील आणि ते सगळे पश्चिम बंगाल आणि ईशान्य भारतातल्या इतर राज्यात येतील. त्यामुळे त्यांचं बर्डन देखील भारतावर येईल. आणि एक वेगळं म्हणजे पश्चिम बंगाल आणि भारत सरकार यांच्यात रेफ्युजींबद्दल आधी मतभेद होता, पण आता या याच्यात मतभेद होणार नाही, कारण कंपल्सन तिकडे अशा स्वरूपात निर्माण होईल की भारताला त्यांना प्रोटेक्शन देणं, त्यांना आश्रय देणं हे भारताचं कंपल्सन होईल, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला असं sheikh hasina शेख हसीनाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. कुठल्याही जगात कुठेही लष्कराच्या बाजूने आपण उभा राहता कामा नये, आपण लोकशाहीच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. आणि प्रयत्न ही गोष्ट जी आहे ती मात्र भारताच्या दृष्टीनंच नाही तर एकूण जागतिक राजकारणात किंवा आंतरराष्ट्रीय समुदायासाठी अत्यंत चिंतेची बाब आहे. आणि म्हणून भारताने तत्काळ पुढाकार घेतला पाहिजे, युनायटेड नेशननी पुढाकार घेतला पाहिजे आणि यात प्रयत्न केला पाहिजे. तिसरं एक महत्वाची गोष्ट अशा स्वरूपानं की आपण आपले जे काही शेजारी राष्ट्र आहे, चांगले जवळचे संबंध आपलं बांगलादेशशी होते, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा ह्याच्यात चीन असणार हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की चीन मोठ्या मोठ्या प्रमाणात भारताच्या जवळचे राष्ट्र करण्याचं ही संधी.
जतीनजी, आपण आत्ता जो उल्लेख केला ती खरंच चिंतेची बाब आहे, ज्या ज्या देशांमध्ये लोकशाही आहे त्या त्या देशांसाठी आणि एकूणच संपूर्ण जगासाठी सुद्धा. sheikh hasina यांनी राजीनामा दिल्यानंतर आता लष्कर तिथली संपूर्ण परिस्थिती कंट्रोलमध्ये घेण्याचा प्रयत्न करेल. अशीच परिस्थिती पाकिस्तानमध्ये सुद्धा आहे, अशीच परिस्थिती श्रीलंकामध्ये सुद्धा होती. एकूणच पाहिलं तर आशिया खंडामधल्या देशांमध्ये अशा पद्धतीची अराजकता निर्माण होण्याचं काही का काही काळानंतर, काही वर्षांच्या काळानंतर अशी परिस्थिती निर्माण होते. याची नेमकं काय कारण पाहता आपण एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून?
निश्चित एक आपण लक्षात घेतलं पाहिजे संपूर्ण म्हणजे पाकिस्तान असेल किंवा अफगाणिस्तानमध्ये आपण पाहिलं की काय सिनारिओ आहे, तालिबाननी कशा स्वरूपानं सत्ता काबीज केली, आपण सगळं पाहिलं. खूपच अस्थिर अस्थिरता आहे, दहशतवाद मोठ्या प्रमाणात आणि अलीकडे परत मोठ्या प्रमाणात तेहरीक तालिबान पाकिस्तान नावाची जी काही संघटना आहे त्याचा व्याप वाढलेला आहे, उपद्रव वाढला आहे आणि लोकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झालेली आहे. हे सगळं म्यानमारमधली देखील परिस्थिती बघा, म्यानमारचा पूर्वीच आपण बर्मा ब्रह्मदेश म्हणतो, त्या ठिकाणी लष्कराने नोबेल पुरस्कार विजेत्या ऑंग सान सू की हिला हटवलं, तिला नजरकैदेत टाकलं आणि सत्ता काबीज केली. आज लोक लष्कराच्या विरोधात आहेत आणि आज म्यानमारमध्ये असं आहे की लष्कराच्या नियंत्रणा अर्ध म्यानमार देखील नाही, इतरांच्या ताब्यात आहे. ती अत्यंत म्हणजे भारताच्या जवळपास जे काही घटना आहे, घडता घटना घडतायत ती अत्यंत चिंतेची गोष्ट आहे. प्रत्येक ठिकाणी त्याचा चीन, आता म्यानमार चीन त्याचा फायदा घेतो, अफगाणिस्तानमध्ये त्याचा फायदा घेतो, पाकिस्तान तर चीनचा कायमचा मित्र आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी पाकिस्तानच्या सोबत चीन राहिलेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म
आणि मग भारताच्या दृष्टीनं अत्यंत चिंतेची बाब आहे, जागतिक शांततेच्या दृष्टीनं चिंतेची बाब आहे आणि म्हणून भारताला भूमिका तत्काळ घ्यावी लागेल. कदाचित आज संध्याकाळी किंवा आज संध्याकाळी देखील कदाचित भारत आपली भूमिका स्पष्ट करणार नाही, थोडं जरा आज कदाचित वाट पाहतील आणि उद्या पण भारताला आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल.
हम्म
आणि निश्चितच भारताने लोकशाहीच्या बाजूनच उभं राहिलं पाहिजे, कारण आपण बांगलादेशच्या स्थापनेत आपली भूमिका राहिलेली, भारत नेहमी जागतिक शांततेच्या बाजूने राहिला आहे आणि लष्कराचं आपण त्या स्वरूपात लष्करशाहीचं किंवा हुकुमशाहीचं भारताने कधीही समर्थन केलेलं नाही.
हम्म
आणि म्हणून भारताने जे काही लष्कराने केलं आहे त्याच्याबद्दल स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे आणि sheikh hasina किंवा लोकशाहीच्या बाजूने आपण उभं राहायला पाहिजे.
देसाईजी, अद्याप भारताने आपली भूमिका sheikh hasina यांच्या संदर्भातली स्पष्ट केलेली नाहीये. भारत या संदर्भात कदाचित लवकरच घोषणा करेल, तुम्ही सुद्धा म्हणाल आज किंवा उद्या कदाचित घोषणा होऊ शकते. मात्र आपण जेव्हा आशिया खंडाचा विचार करतो, आशिया खंडामध्ये लोकशाही असलेल्या देशांमध्ये अशी परिस्थिती निर्माण होतीये. जतीन सरांसोबत पुन्हा एकदा आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करूयात. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण आता पाहतो, sheikh hasina यांनी देश सोडल्यानंतर त्या भारतामध्ये येतील अशी शक्यता वर्तवली जात होती. sheikh hasina यांनी पीएम पदाचा राजीनामा दिलेला आहे. बांगलादेशमध्ये जी अराजकता निर्माण झालेली आहे, जे आंदोलन पेटलेलं होतं, त्या आंदोलनामध्ये शंभरपेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर sheikh hasina यांनी राजीनामा द्यावी अशी आंदोलकांची मागणी होती. sheikh hasina यांनी राजीनामा दिल्यानंतर आपल्या बहिणीसोबत देश सोडलेला आहे. माझे सहकारी रामराजे आता आपल्यासोबत आहेत. रामराजे, sheikh hasina या ढाका सोडून दुसऱ्या देशामध्ये गेल्याची माहिती मिळते, मात्र भारतामध्ये आल्यात अशी सुद्धा बातमी समोर येते. काय नेमकी स्पष्टता या संदर्भात?
बिलकुल जी माहिती मिळते ती वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळते आणि न त्या भारतामध्ये सुद्धा आल्याच्या चर्चा आहेत, परंतु त्या सुरक्षित स्थळी गेल्याची माहिती आपल्याला मिळते, परंतु नेमकं कोणतं स्थळ आहे ते अद्यापही समजलेलं नाही आहे. परंतु एक नक्की आहे की जे बांगलादेशची संपूर्ण बॉर्डर आहे भारताची, त्या बॉर्डरवर सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. बी एस एफला अलर्ट करण्यात आलेला आहे. बी एस एफचे डी जी तात्काळ बॉर्डरवर गेल्याची आपल्याला माहिती मिळते, कारण बांगलादेशच्या बॉर्डरवरून कोणतेही एन्काउंटर होऊ नये त्यासाठी बॉर्डरकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर घुसखोरीही मोठ्या प्रमाणावर होऊ शकते, त्यामुळे ही घुसखोरी ही रोखण्यासाठी स्वतः बी एस एफचे डी जी दाखल झालेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी अलर्ट जो आहे तो लागू जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळं सीमा सीमेच्या परिसरामध्ये सुद्धा कोणतीही अनुचित घटना घडू नये याच्याकडे सुद्धा लक्ष देण्यात आलेलं आहे. त्यामुळे संरक्षण मंत्रालय याच्यामध्ये ॲक्टिव्ह झालेले आहेत, त्याचबरोबर पंतप्रधान कार्यालय आणि परराष्ट्र मंत्रालय हे तिन्ही मंत्रालय जे आहेत ते ॲक्टिव्ह झालेले आहेत.
निश्चित रामराजे, खरं तर अतिशय महत्त्वाची बातमी आहे, मात्र sheikh hasina नेमक्या भारतात आलेल्या आहेत का याची स्पष्टता होणं आवश्यक आहे. मात्र त्याच पार्श्वभूमीवरती सीमावर्ती भागामध्ये ज्या पद्धतीनं लष्कर ॲक्टिव्ह झालेलं आहे, सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना केल्या जात आहेत, त्यामुळे थोड्याच वेळामध्ये कदाचित या संदर्भातली स्पष्टता येऊ शकते. धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. यासोबतच ज्येष्ठ पत्रकार जतीन देसाई आपल्यासोबत होते आणि निवृत्त कर्नल सतीश ढगे सुद्धा आपल्यासोबत होते, त्यांचेही धन्यवाद.